नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्यांना आधी shree swami samarth. तर आज गावाला गेलेलो होतो काही कामानिमित्त, तर तिकडनं आम्हाला यायला म्हणजे बराच वेळ झाला. संध्याकाळी आठ पावणे आठ वाजले असतील, एवढा वेळ झाला होता. तर मला आल्यानंतर लगेचच स्वयंपाक करायचा होता. म्हणजे प्रवास तरी आम्ही दोन तास प्रवास केला, टू व्हीलरने केला तो पण. मग त्याच्यानंतर घरी येऊन तर स्वयंपाक करायचाच होता, म्हणून आल्यावर लगेच मी स्वयंपाकाला लागले, जास्त टाइमपास न करता. साडी वगैरे काही बदललेली नाही आहे, साडी तीच होती. साडीवर त्याच साडीवर स्वयंपाकाला लागले. मग परत म्हटलं साडी वगैरे जर आपण चेंज करत बसलं तर आपल्याला खूप वेळ होईल, परत मग जेवण पण टाईम टायमावर झालं पाहिजे. तर इथं आज करायचं होतं म्हणजे रविवार होता, तर रविवारी यांना बँकेला सुट्टी असते. तर मग आम्ही रविवारी हप्त्यातून एकदा चिकन आणत असतो, म्हणजे नॉनव्हेज काहीतरी आणत असतो. तर आज तोच बेत होता नॉनव्हेज खायचा. तर इथं मी ते नॉनव्हेज घ्यायला गेले होते, मला घरी सोडल्यानंतर ते घ्यायला गेले होते. ते आज म्हणजे मासे घ्यायला गेले होते, माशांची भाजी करायची होती आज, तर आज मासे घ्यायला गेले होते. आणि मग ते येईपर्यंत मी इथं माझ्या कामाला लागले. तर सगळ्यात आधी म्हणजे चहाचे भांडे वगैरे पडलेले होते, मी ते न ते दोन तीनच भांडे होते म्हणून ते तसेच राहून दिले. त्याआधी मी भात टाकला, भातात थोडं हे टाकलं तेल, तेल टाकून मला भात खूप आवडतो, म्हणजे खूप छान होतो असा चिकट चिकट, म्हणजे खूप आवडतो मला तेल आणि जिऱ्याचे फोडणी देऊन भात खूप आवडतो. आणि ते तो जो डब्बा होता, गोल डब्बा होता, तर तो तिथं ठेवला गेला होता आजीन त्यांच्याकडनं. हळदी कुंकूला आलेला असेल तो, कारण एक दोन दिवस मी घरी नव्हते म्हणून. तर तो हळदी कुंकूला आलेला असेल तिथं ठेवला होता. तर माझं लक्ष गेलं तर मी लगेचच तो डबा बाजूला ठेवून दिला, कारण कसं जिथली वस्तू तिथं ठेवलेली असली की बरं पडतं, म्हणजे आपल्याला जास्त आवरताना वेळ द्यावा लागत नाही किंवा असं kitchen वगैरे असं गलिच्छ दिसत नाही. म्हणून जिथली वस्तू तिथं ठेवली का खूप बरं पडतं. म्हणून मी कोणतीच वस्तू इकडं तिकडं न होऊन देता मला जेवढं जमतं मी तेवढं आवरण्याचा प्रयत्न करत असते. तर आवरल्यावर आपलं घर म्हणजे खूप छान पण दिसतं आणि असं स्वयंपाक करताना kitchen मध्ये पण खूप प्रसन्न वाटायला पाहिजे, असं कि kitchen स्वच्छ ठेवायचं. तर त्यानंतर मग आज नॉनव्हेज होतं तर भाकरीच करत होते मी, आज पोळ्या नाही. तर पोळ्या सकाळच्या पण दोन तीन पोळ्या होत्या, तर मी पोळ्या खाणार होते, तर हे दोघंच होते, मामा ते आणि हे, तर दोघंच होते. तर दोघांना फक्त दोन भाकरी मला करायच्या होत्या, कारण कसं जास्त पण केलं तर मग खूप पडून राहतं आणि मग गाई पण येत नाही टाईमावर घरापुढं, तर मग आपण पण कुठं जायचं ना गाईला घेऊन, गाय म्हणजे कुठं कुठं असते, तर मग म्हणून आपलं नेमात केलेलं बरं, फेकण्यावारी जातं, म्हणून आपलं नेमात केलेलं बरं असतं. म्हणून मी दोनच भाकरी करणार होते. इथं मी पटपट भाकर करून घेत आहे. तर भाकरीला पाणी लावत आहे मी आता. ते कसं ते कॅमेरा थोडा इकडं फिरला म्हणून तुम्हाला दिसले नाही ते भाकर वगैरे टाकलेले. तर ते भाकर माझी मोठीच असते खूप, डायरेक्टली म्हणजे तव्याच्या बाहेर जाते अशी एवढी भाकर असते माझी. म्हणून मी तव्याच्या बाहेर जर भाकर गेली थोडीफार तर असं गोल पूर्ण जे आपले हे असते खुरपी असते, आम्ही बोलतो बरं का खुरपी, सगळे वेगवेगळं बोलतात, तर मी बोलते स्वतः. तर त्याच्याने मी पूर्ण गोल असं काढून घेतलं, कारण विचित्र दिसायला नको भाकर, खूप छान होते. असं केल्यानंतर गोल पूर्ण होऊन जाते. त्याच्यानंतर मी लगेच दुसरी भाकर करायला घेतले. तर पीठ थोडं चिकट होतं, कारण त्याच्यात आहे ना थोडं ज्वारी टाकलेले बाजरीत छान लागते म्हणून थोडं ज्वारी टाकून मी हे केलेलं आहे. तर टेस्ट खूप छान येते आणि त्याच्याने पीठ खूप असं चिकट होतं, तरी काही नाही, मस्त जमत होत्या भाकरी. तर भाकरी घरात सगळ्यांना खूप आवडतात, म्हणजे मला तर नाही आवडत. म्हणजे मला कसं आवडतं फक्त पातळ नॉनव्हेज वगैरे असं चिकन वगैरे राहिले तेव्हाच आवडते मला, नाहीतर मला कोरडे भाजीसोबत भाकर अजिबात आवडत नाही. म्हणून मी जास्त पोळ्याच म्हणजे खाते. जर सकाळची पोळी असली तर संध्याकाळी भाकर जरी केलेली असली तरी मी सकाळची पोळी खाऊन घेते, मला भाकर नसली तरी चालतं. आणि माझं असं काही नाही गरमच पाहिजे ना असं तसं, मी फक्त उरलं उरलेलं असलं तर मी खाऊन घेते. आणि इथं मस्त आपली भाकर झालेली चुलीवर करतो तशी एकदम मस्त फुगा आलेला आहे, त्याच्याचा तो पोपडा असतो तो पूर्ण बाहेर निघालेला आहे. अशीच भाकरी मला आवडते. कोणी कोणी कसं करतं की पूर्ण असं गचगच राहून जाते भाकर, तशी भाकर मला आवडत नाही.
आणि इथं आपली दुसरी भाकर पण झालेली आहे, त्याला मी व्यवस्थित पाणी लावून घेते. पाणी घेताना कसं थोडंच घ्यायचं, नाहीतर पूर्ण पसरून जातं, गॅस पण भरून जातो आपला. आपण स्वच्छ गॅस केलेला असतो, पण भाकरी जर केले तर गॅस भरतो, कारण का की आपण जास्त पाणी घेतो ना असं लावतो तर लावताना पूर्ण शिंतोडे गॅसवर उडतात, म्हणून गॅस व्यवस्थित दिसत नाही. तर त्याच्यासाठी पाणी थोडंच घ्यायचं आपल्या हाताने, डबल आपल्याला लावावं लागलं तरी चालतं, पण पाणी थोडंच घ्यायचं. ही पण भाकर मस्त कोरडी अशी शिजून झालेली आहे. तर भाकर अशी मस्त कडक थोडी कोरडी शिज म्हणजे अशी गचगच राहू न देता मस्त जर आपण शेकली तर खूप छान लागते. तर इथं मला मी मासे आणले होते, मासे आणायला सांगितले तर त्यांनी एक किलो मासे आणले. तर त्याच्यातनं बोलले की निम्मी जी आहे त्याची भाजी कर आणि निम्मी आपण फ्राय करू.
तर मी म्हटलं ठीक आहे. तर इथं जे मासे तुम्ही बघितले डब्यात ते मी जे फ्राय करायला आपलं मसाला आणलेला होता त्यांनी, तो मसाला, लिंबू, आपले अद्रक लसूणची पेस्ट वगैरे लावून ते अर्धा तास मी ठेवून दिलेले आहे. आणि इथं तोपर्यंत मी मसाला तयार करून घेणार आहे आपल्या भाजीचा. तर भाजीत टाकायला मी घेतलेलं आहे थोडं कांदा घेतले तर आणि खोबरं आणि हे घेतलं आहे आपलं अद्रक आणि कोथिंबीर. लसूण घेतलेला नाही आहे कारण पेस्ट टाकणार आहे मी त्याच्यात, पेस्ट टाकणार आहे तरी मी थोडं अद्रक घेतलेलं आहे, आवडतं मला म्हणून. तर मी कांदा कापायच्या आधी काय केलं आहे की तवा ठेवून दिलेला आहे. तवा तापलेला असला की बरं पडतं कापून लगेच टाकायला. तर इथं मी तवा ठेवून दिलेला होता, तर खूप गरम झालेला होता. तोपर्यंत माझा कांदा कापून झाला आणि कांदा कापून मी सगळे जे असं पाकळ्या पाकळ्या असतात ते सगळ्या मोकळं करून घेतलेलं आहे, असं पूर्ण मोकळं करून घेतलेलं आहे. कारण मस्त मोकळं करून घेतलं तर खूप असं भाजायला अवघड जात नाही, असं पूर्णपणे भाजून येतो कांदा मस्तपैकी. तर म्हणून मी पूर्ण असा कांदा मोकळं करून घेतलेला आहे. त्यानंतर ना खोबरं जोपर्यंत माझा कांदा तिथं भाजत नाही तोपर्यंत मी इथं खोबरं कट करून घेत आहे. खोबरं किसून न घेता मी असं कट करते. कोणी कोणी कसं किसून घेतं, किसून घेतल्यावर म्हणजे भाजून पण लगेच जातं, तसं काही नाही, पण मग ते किसायला खूपच वेळ जातो आपला बारीक बारीक असं. तर हे पण आपण फक्त असं कट करून असं काप करून घेतले तर तव्यावर भाजून ते पण खूप छान असं मिक्स होतात मिक्सरमध्ये, खूप बारीक बारीक होऊन जातं, ते काही नाही प्रॉब्लेम येत नाही. म्हणून मी तसेच काप करून घेते बारीक न करता. आणि इथं मी सगळं कट करून घेतलेलं आहे आपलं खोबरं, अद्रक आणि मी थोडी कोथिंबीर घेतली आहे. तर कोथिंबीर मी थोडी मसाल्यात घालणार आहे आणि थोडी वरून आपल्याला भाजीत टाकायला. तर थोडीशी मी जास्त कोथिंबीर घेतलेली आहे इथं. तर कांदा जास्त पण भाजायचा नाही बरं का, कारण कसं जास्त जर कांदा आपण भाजला तर भाजी कशी कडू लागते, आपलं कांद्याचं ते हे राहतं ना, ते जास्त भाजून गेल्यावर तर भाजी कडू लागते, म्हणून जास्त पण नाही भाजायचा आणि कमी पण नाही भाजायचा. कमी भाजला तर भाजी आपली खूप म्हणजे आपण काळ्या मसाल्याची जर करत असलो तर भाजी म्हणजे टेस्ट येत नाही अशी आणि अशी सफेद सफेद अशी दिसते. तर त्यासाठी कांदा कमी पण भाजू नका आणि जास्त पण भाजू नका, मिडियम भाजा, मग तेव्हाच भाजी मस्त खूप टेस्ट लागते. सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या तेव्हाच आपण कोणती पण म्हणजे भाजी असू देत काही असू देत सगळं व्यवस्थित केलं तेव्हाच छान लागतं. तर इथं मी लगेचच आपला खोबरं पण भाजून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून टाकला आहे. तर इथं मी जे हे मिश्रण आहे ते सगळं मी मिश्रण करायला म्हणजे मिश्रण करायला घेते ते खोबरं वगैरे कांदा, त्याच्यात थोडं मी कोथिंबीर टाकले. तर ते थोडं आपण जेव्हा तव्यावरनं ते काढतो ना कांदा खोबरं वगैरे ते कधीही लगेचच आपलं भांड्यात नाही टाकायचं, कारण कसं ते लगेच असं फुगून येतो मधून. तसं केल्याने म्हणजे झाकण आपलं वरती येतं. तसं न करता ते खूप आधी आहे ना गार होऊन द्यायचं, तेव्हा गरम करायला म्हणजे सॉरी दळायला घ्यायचं. आणि त्यानंतर ना इथं मी कांदा वगैरे जे कापला होता ते थोडं पाणी टाकून पुसून घेतलं, कारण कसं म्हणजे काही पण कापायला आपल्या हातात आलं तर बरं पडतं, स्वच्छ जागा असते. तर इथं मी कढई धुवून घेतलेली आहे आणि तेल टाकून घेतलं आहे. मी थोडंसं तेल टाकणार आहे भाजीत, कारण कसं जे आपले मासे राहतं ना त्याला तेल सुटतं, माशांना तेल सुटतं, म्हणून माशाची भाजी कधी पण करताना आहे ना तर हे तेल जास्त न टाकता थोडंच टाकायचं. आपण भाजीला टाकतो ना त्याचे निम्मे टाकायचं, म्हणजे कसं बरोबर होऊन जातं. तर इथं माझा मसाला वगैरे रेडी आहे. मी मसाला तळून घेतला आहे, मस्त फ्राय करू करायला घेतला आहे कढईत आणि फ्राय होतो आहे तोपर्यंत मी इकडं सगळे मसाले काढून ठेवते, म्हणजे कसं धावपळ नको आपली. तर इथं मी जो आपला रस्सा मसाला असतो ना विकत, आपला रस्सा करायचा फिश मसाला, तर तो मसाला मी घेतला आहे तिथं पूर्ण अर्धा किलो जर आपलं हे राहिलं मासे राहिलं तर त्याला पूर्ण एक पुडी टाकायची, ती एक पुडी टाकली मी इथं. आणि इथं जे आपले कॉमन मसाले आपले धना पावडर किंवा एव्हरेस्ट मसाला वगैरे जे असतील ते आपल्याला तुमच्या आवडीनुसार तुम्ही जे टाकता ते टाकून घेतलेले आहेत. आणि मसाल्यामध्ये मस्त परतून घेणार आहे मी. तर इथं आहे ना मी गरम पाणी घेतले करायला. गरम पाणी म्हणजे माशांना मी कोणते पण भाजी असू देत मस्त गरम पाणी करून घ्यायचं, कारण कशी भाजीला मस्त टेस्ट येते. तर इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि जे मस मसाले काढलेले होते मी ते सगळे मी याच्यात मिक्स करून थोडं असं मस्त हे होऊन दे मसाले असं भाजून घेणार आहे, तळून घेणार आहे तेलात मसाले पण, म्हणजे कसं मसाले पण असं कच्चे कच्चे राहायला नको म्हणून. आणि त्याच्यातच मी जे आपले मासे होते ना ते धुवून घेतलेले ते त्याच्यात टाकून दिले. आणि त्याच्यानंतर ना थोडी कोथिंबीर होती ते टाकून घेतलेले आणि त्याच्यानंतर मी पाणी टाकून घेणार आहे. आणि हे मासे ना जास्त शिजून नाही द्यायचे हे माशांना, म्हणजे आता पाणी पण आपलं गरम आहे तर जास्त वेळ नाही, फक्त दोन तीन मिनटं शिजवलं ना मस्तपैकी तरी होऊन जातं. कारण कसं आपण जर जास्त शिजवलं ना तर पूर्ण असा गाळ होऊन जातो, जे आपले पीस असतात ते पूर्ण तुटायला लागतात भाजीत आणि त्याच्याने भाजी पण चांगली लागत नाही आणि म्हणजे खायचा पण सगळं मूड आपला जातो. म्हणूनच जेवढं म्हणजे आपण बघायचं की शिजला का नाही, तर त्यानंतरनं गॅस लगेच बंद करायचा दोन तीन मिनटांनी. मासे हा लगेच शिजून जातात म्हणून मी थोडी उकळी आली का गॅस लगेच बंद करणार आहे. आता मीठ वगैरे टाकून घेत आहे चवीनुसार आणि मस्त भाजी झालेली आहे आपली. मसाला टाकून भाजी करायची पण पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते बरं का. कोणाला खोबरं वगैरे तो मसालासुद्धा करायचा नसला ना तरी नुसती भाजी जर मस्त थोडीशी करायची असली ना बिना मसाल्याची पण खूप छान लागते, तर तशी पण तुम्ही करून बघा.
तर आता मासे हे जे मी मसाला लावून ठेवलेले होते ना ते करायचे होते फ्राय. आता भात झाला आपला, bhahakri झाले आणि भाजी पण झाली आहे. तर आता मी पॅन ठेवला आहे, त्याच्यात थोडं म्हणजे किती दोन एक पळ्या तेल टाकले, म्हणजे आपले जे हे असते ना पळी आपण किटलीत ठेवतो ती दोन तीन पळ्या मी टाकून घेतलेले. तेल जास्त पण नाही टाकायचं, कमीच टाकायचं, कारण कसं ते मसाला वगैरे सगळं त्याच्यात मिक्स होतं तर तेल खराब होऊन जातं ते, आणि परत मग आपल्याला भाजीला पण वापरता येत नाही ते, म्हणून कमी कमी तेल टाकायचं. कमी तेलात पण खूप मस्त फ्राय होऊन जातात, जास्त उलट नको आहे. तर इथं मी टाकून घेतलेले आहे चार. तुम तुमच्याकडे जर असा चिमटा नसेल तर आपली छोटी आपली चम्मच वगैरे असतो ना तो घ्यायचा, नाही तर तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल ते तुम्ही घ्या, त्याच्याने मस्त होऊन जातं हे पलटायला. आणि जास्त पण नाही याच्यात पण फ्राय करायला पण जास्त नाही शिजून देता, थोडं थोडंच मस्त दोन दोन मिनटं असं फ्राय करून घ्यायचं. थोडं गॅस जास्त फुल पण नका करू, जास्त फुल जर गॅस केला तर पूर्ण खालून असं जळून निघेल आणि मासामध्येच हे ना कच्चा राहून जाईल, म्हणून पूर्ण असं मिडियम गॅसवरच असं फ्राय करा, तर खूप छान टेस्ट येते. याच्यात मी मिक्स करताना आहे ना म्हणजे शूट केलं होतं पण ते कॅमेरा बंद राहिला माझ्याकडनं, तर याच्यात मिक्स करताना मी टाकलेला होता तो आपला मसाला भेटतो याचा, तो त्याचं नाव नाही सांगता आठवण येत आहे मला आता, तर तो मसाला मी टाकला होता. आणि परत लिंबू, आपली पेस्ट असते अद्रकची ती, आणि तुमच्याकडं जर तांदळाचं पीठ असेल तर ते थोडं टाकायचं असं क्रंचीपणा यायला. तर इथं मी जेवायचं होतं मामा त्यांना, तर मी त्यांना स्वयंपाक झालेलाच होता, तर मग मी त्यांना ताट करून देत होते, त्यांना भूक लागलेली होती. तर इथं बाकीचे जे मासे होते ते मी फ्राय करत होते. इथं जो आहे तो चाट मसाला इथं कट केला आहे, कारण ते माशांवर टाकून चाट मसाला टाकून खूप छान लागतात. तर इथं सगळे मासे आता तळून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही मस्तपैकी. तर निम्मी खाल्ले पण आहे, जे गरम गरम लगेच खाऊन घेतले, आणि इथं kitchen पण भरलं आहे सगळा. तर मी असंच मग जेवण झाल्यावर असंच हे संध्याकाळचं माझं सगळं काम होतं, स्वयंपाक वगैरे झालं, सगळं आवरून घेतलं आणि मस्त kitchen वगैरे पुसून वगैरे kitchen स्वच्छ केला. तर मस्तपैकी भाजी वगैरे झाली होती, छान जेवण झालं, मस्त मन प्रसन्न झालं. तर चला मग हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते. तर इथं पूर्ण kitchen मी स्वच्छ करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर चला बाय, भेटू अशा छानशा पुढच्या एका व्हिडिओमध्ये.